नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रामध्ये कापूस बाजारामध्ये तेजी येणार, काय आहे सविस्तर कारण, काय आहे सविस्तर चर्चा, चला तर जाणून घेऊया चॅनलच्या माध्यमातून. येत्या काही दिवसामध्ये कापूस बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात बाजार वाढणार. पंचवीस नोव्हेंबर नंतर कापूस बाजारावर दहा हजार रुपये प्रति क्विंटल होणार. सध्या कापसाचा दर काय आहे? येत्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रातील महत्त्वाची मार्केट सावनेर मार्केट, समुद्रपूर कापूस मार्केट, पारशिवनी कापूस मार्केट, त्याचबरोबर वाशिम कापूस मार्केट, काटोल कापूस मार्केट, सिंधी सेलू कापूस मार्केट, भद्रावती कापूस मार्केट, कोपरना कापूस मार्केट, सावनेर कापूस मार्केट या सर्व कापूस मार्केटमध्ये येत्या काही दिवसामध्ये सरासरी कापूस बाजारावर दहा हजार पर्यंत जाण्याची शक्यता आहे. काय आहे लेटेस्ट अपडेट, कशामुळे कापूस बाजार वाढणार आणि या वर्षी कापूस बाजाराचं गणित काय असणार आहे याविषयीची लेटेस्ट अपडेट घेऊन आलेलो आहे. कापसाच्या बाजारामध्ये मोठी वाढ, कापूस बाजारावर गेलेला आहे सध्या आठ हजार तीनशे आठ हजार चारशे रुपये. वर्धा असेल, भद्रावती असेल, सावनेर असेल, काटोल असेल, या सर्व ठिकाणी आता कापूस बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होण्यास सुरुवात झाली आहे. येत्या काही दिवसामध्ये सी सी I अंतर्गत कापूस खरेदी होणार आहे. दुसरं अतिशय महत्त्वाचं कारण म्हणजे कापसाला बाहेरच्या देशांमधून सुद्धा मोठ्या प्रमाणात आता मागणी मिळत आहे. त्यामुळे कापूस आता भारत निर्यात करणार का आणि किती कापूस निर्यात करणार आणि त्याचा कापसाच्या इथल्या लोकल मार्केटवरती काय परिणाम होणार हे सुद्धा बघणं गरजेचं आहे. त्याचबरोबर देशांतर्गत सुद्धा तीस टक्के कापूस हा महाराष्ट्र देत असतो. यंदा नुकसान जर बघता तर महाराष्ट्र आता यावर्षी किती कापूस देशाला पुरवणार हे बघणं गरजेचं आहे. स्थानिक पातळीवरती कापसाचे बाजारभाव सध्या मार्केट सुरू झालेले आहे. मोठ्या प्रमाणात आता कापूस तेजीत आलेला आहे. आवक सुद्धा मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. काही मार्केटमध्ये बाराशे क्विंटल हजार क्विंटल पर्यंत आवक केलेली आहे. बाजारभावामध्ये आता ट्रेंड वाढीचा सुरुवात झाला आहे. व्यापारी वर्ग आता सावध भूमिका घेत खरेदीला सुरुवात केलेली आहे. मोठ्या प्रमाणात कापूस आता निर्यात होणार आहे. महाराष्ट्रातील कापसाला पूर्ण देशामध्ये मोठ्या प्रमाणात भाव मिळत असतो. सध्याचा दर जर बघितला साडेसात हजार ते साडेआठ हजार रुपये आहे. नुकसान जर बघितलं आपण तर खरीपाच्या जवळजवळ पन्नास टक्के पिकांचं नुकसान झाले आहे. चौदा लाख हेक्टरवरती नुकसान झाले आहे. यामध्ये कापूस जर आपण तीस टक्के जरी धरला तरी मोठ्या प्रमाणात कापसाचं यावर्षी नुकसान झालेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये सध्याचा दर बघा, कापूस बाजारावर अकोलामध्ये आठ हजार शंभर आठ हजार दोनशे पर्यंत बाजारभाव गेलेला आहे. त्याचबरोबर सावनेर असेल, वदरा वर्धा असेल, भद्रावती असेल आठ हजार दोनशे आठ हजार तीनशे आठ हजार चारशे पर्यंत हायेस्ट बाजारभाव गेलेला आहे. येत्या काही दिवसामध्ये हा बाजारभाव साडेआठ नऊ हजार साडेनऊ हजार पर्यंत सुद्धा जाण्याची शक्यता आहे. सर्वात महत्त्वाचं कारण अतिवृष्टी. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे व्यापारी वर्ग आता खरेदीला सुरुवात केलेली आहे. हा कापूस मोठ्या प्रमाणात निर्यात होणार आहे. पूर्ण देशामध्ये पन्नास टक्के कापूस जो आहे तो महाराष्ट्र आणि गुजरात पिकवत असतो. यामध्ये कापूसामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यामुळे कापसाचे नुकसान जवळजवळ आपण बघितलं पन्नास टक्के क्षेत्रफळाचं जरी नुकसान धरलं, विदर्भात मोठ्या प्रमाणात पाऊस जून जुलै ऑगस्टमध्ये झालेला होता. या अशा परिस्थितीनंतर आता इथून पुढे कापसाचं गणित कसं असणार आहे, कारण कापूस असं पीक आहे याला थोडासा जरी पाणी लागला तरी ते कापूस मोठ्या प्रमाणात खराब होत असतात आणि ते कपाशीचे बोंडे खराब होत असतात. गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं तर महाराष्ट्रात कापसाच्या बाजारामध्ये मोठी चढ उतार पाहायला मिळत आहे. सत्तर ऐंशी पंच्याऐंशी रुपयापर्यंत कापूस बाजार येऊन स्थिर होत आहे. सी सी I अंतर्गत खरेदी झाली आणि हमी भावाने जर ही खरेदी झाली साडेआठ हजार नऊ हजाराचा बाजारभाव सी सी I देणार आहे. सोयाबीन खरेदी सुद्धा सुरू झालेली आहे. कापूस खरेदी सुद्धा येत्या काही दिवसामध्ये होणार आहे.
अशा परिस्थितीत इथून पुढे कापसाचं गणित कसं असणार आहे हे बघणं गरजेचं आहे. नोव्हेंबर अखेरीस व्यापारी वर्गाचं असं म्हणणं आहे की जवळजवळ कापूस बाजार नऊ हजार साडेनऊ हजाराला टच करून येणार आहे. महाराष्ट्रामध्ये कापसाचे बाजारभावाचे लेटेस्ट अपडेट असतील, त्याचबरोबर सोयाबीनचे सुद्धा मोठ्या प्रमाणात आता बाजारभावामध्ये वाढ होण्यास सुरुवात झाली आहे. कापूस असा बाजारभाव आहे की हा मोठ्या प्रमाणात यंदा तेजीत असणार आहे, कारण कापसाला महाराष्ट्र सोडून पूर्ण देशामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात मागणी आहे. याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे कापूस, महाराष्ट्रातला कापूस हा टॉप क्वालिटीचा दरवर्षी आपल्याला पाहायला मिळतो. कापूस पिकवणारे शहर आहे यांच्यामधील आत्ताचा दर जर बघितला तर हमीभाव सरकारने जवळजवळ आठ दोनशे ते आठ तीनशे पर्यंत हमीभाव दिलेला आहे. सी सी I अंतर्गत जर या बाजारभावात सुद्धा खरेदी झाली तरी सुद्धा खाजगी व्यापारी या यापेक्षा जास्त बाजारभाव देऊन खाजगी व्यापारी व्यापार करू शकतात. गुजरात असेल, महाराष्ट्र असेल, जवळजवळ पन्नास टक्के क्षेत्रफळ हा कापूस असतो आणि पूर्ण देशाच्या पन्नास टक्के कापूस हा महाराष्ट्र आणि गुजरातमध्ये असतो. जर महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव यावर्षी नऊ हजार, दहा हजार किंवा अकरा हजारपर्यंत गेला तर याच्यामध्ये काही विशेष नाही, कारण अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात कापसाला फटका बसलेला आहे. महाराष्ट्रातील कापसाचे लेटेस्ट अपडेट रेट, त्याचबरोबर इतर महत्त्वाचे मार्केट, कापूस बाजारभाव, कांदा बाजारभाव, तूर बाजारभाव लेटेस्ट अपडेट रेट जाणून घेण्यासाठी चॅनल लाईक सबस्क्राईब करा आणि अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब शेअर करा. धन्यवाद मित्रांनो, आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल आम्ही आपले आभारी आहोत. हे तीन कारणं महत्त्वाची कारणं कापूस बाजारभाव.